अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
आओ बच्चों तुम्हें सिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की.
अर्पण की भूमि है, तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए.
तर तुमचं स्वागत आहे Sujal patil या यूट्यूब चॅनलवरती. तर आज स्वातंत्र्य दिन आहे, त्यानिमित्तानं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारताला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळाला आणि पंचवीस आहे, त्यानिमित्ताने आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आहे. त्यानिमित्ताने आपण चाललेलो आहे पहिली ते सातवी शिक्षण घेतलेल्या शाळेत. ते जाऊ तिथे कसे काय आहे स्वातंत्र्य दिनाचे सर्व दाखवू आपण. चला ते असेच कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगला. आपण घराजवळ आहे, आता घराजवळ निघतो. चला भेटू, चला ते भेटू तिथे जाऊ.
नमस्कार, आज स्वातंत्र्य दिन आहे आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ते दुकानातून घेतलेला आहे बिल्ला.
हे नको जे.
तर आता बिल्ल्याशिवाय स्वातंत्र्य दिन होत नाही, तर तो लागतोच बिल्ला. चला बघ नानाला बिन नाना हसते बघ, नानानी सांगितले आहे नानाचे दोन शब्द ना.
हा, मग चहा पिवायला लागते ना अजून.
तू दूध जेवायला आले,
हो ना.
चहा पी
बात तो सही है.
ते हा मग जेवला नाही का शालन बिलन?
चालन चालन जाण ना, निघतो पाच मिनिटांनी.
हा पाच एक मिनिटला चल ना माझ्या जोरला, चल ना माझ्या जोरला, चल मग.
चल येतो, चल येतो मग.
आपण केला आहे नानाच्या दुकानातून बिल्ला. ते आता जाऊ आपण शाळेत, बघू. चला चला. आता लेट होते तेव्हा याच रस्त्याने आपण प्रभात फेरीला जायचो आणि ती आठवणच आहे वेगळी. याच रस्त्याने आम्ही प्र- चला ते भेटू. बेस्ट. आता पोचलेलो आपण. चला,
एक शाळेत एक एक शॉट जे बोला तुझा ब्लॉग.
स्वातंत्र्य दिन संपलेला आहे, आपल्याला लेट झालेला आहे. तर आपण थोडं हन काय हन
ते बघ चाललंय तुझ्या.
हे बघ देशभक्ती.
झेंडा देशभक्ती गीत आता गाणार आहे, ते तुम्हाला दाखवतो.
आवडी झाली देशभक्तीला.
माझ्या हा देशभक्तीला चला दाखवतो आता.
मग त्यात आवरी लाईनीन उठल्या.
वर्गाम पोरा झाली गौरी नुसते.
जाम पोरा कमी येईल.
देशाचा अभिमान आहे.
ते खावायला हा तिकडे विजी थोडी
जेवू येऊन पोरे पोर.
तिकडे नाव ऐकलं, मग इकडे आलो.
आपला नाही सत्कार करीत.
ए ए, युवा ब्लॉगर सत्कार करायला.
नाही
अरे कहना क्या चाहते हो?
थांब, माझा नको सत्कार, आपण म्हणला नाही काही.
प्राणप्रिय ही माय मराठी अमुची, हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
आओ बच्चों तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. आओ बच्चों तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की.
कधी जाऊन घे. हा ब्लॉग बनवते का? ब्लॉग बनवते.
कंधों से मिलते हैं से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं. कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं. कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं, ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं.
देवतांचे राष्ट्र प्रेषितांचे चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे हे राष्ट्र देवतांचे हे राष्ट्र प्रेषितांचे चंद्र सूर्य नांदो भारताचे.
कुछ करिए कुछ करिए नस नस मेरी खोले हाय कुछ करिए कुछ करिए कुछ करिए बस बस बड़ा बोले अब कुछ करिए डूब करिए या मरिए चक दे चक दे चक दे इंडिया।
ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का. इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना. यहाँ चौड़ी छाती वीरों की, यहाँ भोली शक्लें हीरों की. यहाँ गाते हैं रांझे, यहाँ गाते हैं रांझे, मस्ती में मस्ती है रांझे, मस्ती में मस्ती है झूमे बस्ती में.
तर्पण की भूमि है, तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है. इसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए. और मरने के बाद भी गंगा जल में बहती हमारी अस्तित्व को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आ जाएगा, भारत माता की जय. पहलगाम हल्ल्याचं उत्तर तर तुम्ही ऑपरेशन सिंदूरमध्ये पाहिले असेल, संपूर्ण जगाने पाहिले असेल की आम्ही भारतीय देशाच्या विकासाकडे लक्ष देतो. जर आम्हाला कोणी आतंकवाद करून त्रास देण्याचा प्रयत्न करेल तर उत्तर जसाच तसे देऊ. एवढेच सांगेन की आतंकवाद थांबवा, नाहीतर यापुढचे उत्तर भयंकर असेल. जय हिंद, जय भारत.
यानंतर इयत्ता सातवीची विद्यार्थिनी माही वाटक्या घरत.
कोटी जन्मलेल्या वीरामुळे हा देश आपण.
राहावे लागेल. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, पंधरा ऑगस्ट, आज पंधरा ऑगस्ट सर्वजण इथे भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिवस. आजचा हा दिवस भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. हा सण साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत.
दोन चॉकलेट मिळलेली आहे, ते पण नीरज सांगतो मला ते सेम. आता एक त्याला देतो, एक मी खातो. आता चॉकलेट त्याला खाऊन देऊ. तर इथून निघू आपण. आता कार्यक्रम संपेल, आता थोडासाच राहिले, तर लास्ट दाखवतो तुम्हाला. हार्दिक किंग ओपनर हा ओपनर. ए प्रशांत धावचाल ना. आठ गाव चॅलेंज येलता का?
अरे आठ गावात आठ गावची शाळा सुटली.
सुटले कधीला?
साडेसातला सुटले. साडेसातला.
साडेसातला सुटले. चल जा आपले जुने शाळेत. हा
तुझ्या सतरा नव्हतं सतरा.
व्हिडिओ बनवून मला पकवला.
हा का?
नको थांब बाई.
हे पक्कत लेट आहे. हे तू हेच चालन होता ना?
यश आले ना तो आता सुभेदार वाडा.
मग कपडे काय सुभेदार वाडा आहे. आता इथं चॉकलेट खावासाठी गेले का?
मग साधा मग ते गावरी व्हिडिओ बनवली, बघला नाही व्हिडिओ बघा.
कोणची व्हिडिओ बनवली?
अरे या कवायत मला पटली नाही.
हा कवायत वाल्यांची का?
मधी न ते पक्षी उरवी होती.
यो कंच पक्षी
अरे तो त्यावेळी तर चालली ना.
अरे योगा घेतली ते योगा काय यावी चौथी पोरं योगा येतात.
कोणी?
दीपक जोशी. आज
त्याचा भाईमान वेगळाच आहे. त्या चॉकलेटा नाही ना भेटली, कॅडबरी नाही भेटली त्याला म्हणून.
सर्वप्रथम शहीदांना नमन करतो व पहलगाम हल्ल्यामध्ये मरण पावलेल्या थरारकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिवस. आजचा हा दिवस भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. हा सण साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत.
आता लास्ट थोडासा लास्टचा आहे तो दाखवतो.
टाळे विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी आपल्याला एवढं सुंदर कवायत संचलन आपल्या पुढे सादर केलेलं आहे. विद्यार्थ्यांना एक एक रांगेने आपण जागेवर जायचे आहे.
आता एक ब्लॉग मध्ये ते ए बोल, ए गाते आलेले बोल काही लागते बाई.
बोल ना, बोल ना. चॉकलेट खातो, बिस्किट खातो, सांग.
हा बघा आता कार्यक्रम झालेला आहे. तर
सुंदर पार्टी सुटलेली आहे.
जाऊ मॅडमचा ना भेटू. हो मॅडम काय बोलता?
मॅडमच्या याच्यावर नाही इथेच आहे.
मॅडमचा इथे धन्य काय
जा काय तू.
कंचा
आम्ही वाजवता तू तुम्ही वाजवलेलं आहे.
वाजव मॅडम काय पक्के दिवसान आलो आलो त्यांना. हा आता प्रजासत्ताक दिन आहे.
बाबा लागतात आपल्या या अंगात ट्रे.
मला पहिली भाषा सातवी पर्यंत मॅडम होती मुख्याध्यापक, आजच पण आहे. आणि काय बोला प्रजा
चांगला शिक, नोकरीला चांगला नागरिक बनून पुन्हा आमच्या शाळेत ये.
हं? चालेल, येईन मॅडम.
आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आमच्या शाळेत व्यवस्थित चांगले कार्यक्रम झालेत आणि तुमच्यासारखी मुलं, तुमच्यासारख्या मुलांनी सहकार्य करून ते सुंदर प्रकारे घडवलेत ना, अशीच आमचे आमच्या काळातली पोरं चांगली घडवत एवढं मी ह्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्हाला चांगल्या शुभेच्छा देते.
जय हिंद, जय महाराष्ट्र. चला तर आपण निघू. तर मॅडमनी पण सांगितलेलं आहे, मॅडमचा सादर झालेला आहे कार्यक्रम. चला ए बघ बाबू, बाबूनी बघ, आपण निघू. मॅडमने पण मॅडमचे दोन शब्द सांगितलेला आहे. चांगल्या पद्धतीने कार्यक्रम झालेला आहे. Sujal patil टाक ना, डबल झिरो सेवन टाक. तो एक हे तुला पण दाखव. चला तर आपण निघू. नीरज चला, कार्यक्रम झालेला आहे, चल निघू जा आता. काय झालं
नाही, दही अंडींच्या दाबेल्या.
दाबेल्या दही आणण्याच्या खाल्या ना तुम्ही. आता कार्यक्रम पण झालेला आहे, आता आपण इथे निघू. चला कुठे जायचं माहित नाही, कुठे तर जाऊ. नीरज कंच मॅडम ना
Five minutes later.
नीरजला घेऊन निघालेलो आहे. बघू आता कुठे जर जाऊ, कुठल्या शाळेत बघू. तर बाजूच्या शाळेत जाऊ, इंग्लिश शाळेत, तिथे आहे का नाही बघू. चला, आज स्वातंत्र्य दिनानिमित्ताने कार्यक्रम छान झाला. मॅडम सांगितले मॅडमनी तुम्हाला कसे झाला कसं नाही, चांगल्या पद्धतीने झाला. आपण पण होतो या शाळेत तेव्हा पण त्या पक्की गाणे गेल्या ना आम्ही, ते आठवतात आता.
पक्की गाणे गेल्या.
तर वेल बघ, वेल गेलेली परत येत नाही, म्हणून काय ते करा, वेलेला महत्व द्या. बस चला आता आपण काय कल्याणला, चल नीरज सांगतो कल्याणला जाऊ जाऊ तर चला भेटू तुम्हाला पुढे.
आता कल्याणला जाऊ, चल आपण. कोणा बघतो मी चालू आणि नाही बाई इथं.
जाऊ आता. पाण्याने पण खूप रंग केलेला आहे, पाणी पण खूप येणार आहे.
इथं
तर बघू तुम्हाला पुढे शाळा दाखवते आहे, इंग्लिश शाळा बघू.
इंग्लिश शाळांची पोरा, इंग्लिश शाळेची पोरा.
तिथे पण कार्यक्रम संपलेला आहे. इंग्लिश शाळेंची पोळा बघा, तिथे पण झालेला आहे कार्यक्रम. चला जाऊ पुढे. असेच असेच कंटिन्यू आपल्या ब्लॉगला.
बघ कुत्री बघा लनी झाली.
चला पुढे भेटू, बाय. बघा कुत्री कुत्री रस्त्यानं.
ओला खा.
काय आहे, कोणाला काय ऑर्डर द्यायची असेल
हा, सांग सांग ना, सांग ना, आयडी सांग, आयडी सांग आपली इंस्टाला.
आहे J K at rate J K event एकतीस पंधरा प्रो साहिल मडवी आहे. बिंदास आयडीला जा आणि मेसेज करा, डीएम करा.
हा, डिस्काउंट पण देल भाई तुम्हाला.
डिस्काउंट भाई, डिस्काउंट शंभर टक्के.
आपल्या माणसांना डिस्काउंट हा, डिस्काउंट भेटेल, डिस्काउंट.
करत राहा, डिस्काउंट.
चला, दादा भेटलेला आहे. साहिल नाही सांगितलं त्याच्या आयडी बद्दल, त्याचा जे के इव्हेंट आहे सांगितलं. त्याचा कोणाला पाहिजे असेल ऑर्डर बिडर. हा पोराला असतात रे.
Fifteen minutes later.
आज स्वातंत्र्य दिन असला तरी या झेंड्याला विसरू नका, कारण की आजचा स्वातंत्र्य आहे त्या या झेंड्यामुळे आहे, याला विसरू नका. स्वातंत्र्य दिन आहे म्हणून या झेंड्याला विसरू नका. भगवा आपली शान आहे, तिरंगा आपली जान आहे. चला. आयडी काला मला वळखता नाही, पण ते जाऊन देईल का? कसं काय जाऊन द्यायला? आपण याच कॉलेजला आहे ना. चला ते जाऊ. आला का? लेट झाला ना, असंच कर पा. ब्लॉग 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 युट्यूबला आहे.
A few moments later.
हा, माहिती देत आहे स्वातंत्र्य दिनाबद्दल, तर तुम्ही
आज पंधरा August seventy ninth Independence Day celebration होत आहे सोनवणे कॉलेज महाविद्यालयामध्ये. तर अ, ह्या निमित्ताने सगळे विद्यार्थी आणि सगळे शिक्षक अ, ध्वजारोहण करतात आणि कॉलेजची अ, शोभा वाढवतात. धन्यवाद.
नाही. चला तर आपण आलो नाही कार्यक्रमाला, आपल्याला लेट झाले, मॅडम साहेब तर लेट झाला. चला तर. चला, bye bye madam.
Bye bye, thank you.
चला, हसेत कंटिन्यू. आता कार्यक्रम झालेला आहे. हॅलो, कॉलेजला ऍडमिशन.
बात तो सही है, बात तो सही.
झेला मस्त कॉलेज आहे इकडे, माझ्या जोरला येशील. फोटोशूट चाललेला आहे आता, ते करून द्या. आपण पण केला photoshoot.
Happy Independence Day to all of you and uh, enjoy your day. Thank you.
So this is the our selfie point जो कि हमने क्रिएट किया है, आप लोग देख सकते हो. इसमें बहुत ही मेहनत गई है, बट ये कुछ भी हमने बाय नहीं किया है इसमें से, और ये हमारा होम मटेरियल है जिससे हम लोग ने ये डेकोरेट किया है. तो आपको कैसे लगा ये जरूर बताना. लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, फॉलो करो.
आज का दुनिया से जाके बोल दो, बोल दो, लहरा दो, लहरा दो.
सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो, लहरा दो. जय हिंद, जय भारत.
Do follow his channel Sujal Patil zero zero seven. Okay, like, share, comment, subscribe भी कर देना, ठीक है भाई के चैनल को।
कर रहे हैं, मतलब बहुत वीडियो शूट कर रहे हैं यहाँ पे, बहुत मेहनत कर रहे हैं भाई. वीडियो को सपोर्ट कर देना इनके और ट्रिलियन पहुंचा देना इनके व्यूज को, ठीक है.